तर मित्रांनो, ह्यो बघा दोडामार्गातलो Kaisainath डोंगर आणि आम्ही सगळे आता जातो. नमस्कार मित्रांनो, श्रावण महिनो चालू हा पवित्र महिनो आणि माझ्या मागे बघता तुम्ही Kaisainath डोंगर, दोडामार्गाची आन बान शान असो आणि मध्ये एकच असो डोंगर हा, वर शंकराचा लिंग हा, मंदिर हा. तर श्रावण महिन्यात दर सोमवारी खूप पर्यटक वरती येतात, Trekking करतात आणि महादेवाची शंकराची पूजा करतात. तर माझे मित्र आणि मी गावातले आज वरती चढाई करून जातलो आणि खूप दिवसांनी ॲक्च्युली जातलो, त्यामुळे जरा एक्साइटमेंट आहे आणि जरा भीती वाटतं की वर जाऊक पावतलो का ना. तर बघूया, सगळे गावातले पुढे गेले आणि आता आम्ही जातो आणि त्याच्या पायथ्याशी जाऊन भेटाय. चला. तर आम्ही पायथ्याशी गाडी थेयले आणि हुईसून आता चलत जाऊ ना रे. एक दोन तास तरी लागतले वरती जायचं. आता फका फुकू कोणाचा आता तर बघूया.
पाण्याची बाटली.
तर बघा, ऐसून आम्ही असे चढा निलू आणि खरी चढाई आता ही बघा ऐसून सुरू जातली. आता पूर्ण एकदम चढावा जाऊया, बघूया हळूहळू चढाया. खूप दिवसांनी असो एक काहीतरी Trekking किंवा काहीतरी करतो, त्यामुळे जरा वरती खालती जाऊची शक्यता. पण हर हर Mahadev गडगडता बघा आणि एकदम कठीण चढाई. आई शपथ, बाप रे, डेंजर हा रे विषय. तरी एक एक पाऊल टाकत जाऊया, थांबत थांबत जातो. आणि खालती बघा कसली एकदम एकदम खाली उतार आणि चढाव बघा. आई शपथ, पण वरती जाऊनच फते करूया. अर्ध्याच्या अर्धे इलू आणि मस्तपैकी धुक्या बघा खाली. अजून खूप वरती चढाचा, बाप रे. वरती बघतात तुम्ही चढतात ते. हर हर पोचलो आम्ही.
तर मित्रांनो वरती आहो आम्ही आणि मस्त बेल अगरबत्ती लावून पूजा केली. Mahadev आच्या लिंग हा आणि नंदी हा आणि वातावरण पूर्ण भक्तिमय आहे सर, बघा बघू शकता. आणि एका हय स्पॉट हा एक, थंयसर जाऊन फक्त फोटो काढूया. चला.
पैशाक सांगा काय त्या.
तर मित्रांनो भारी स्पॉट आहे सर, पण जरा डेंजर पण हा, जास्त पुढे जाऊ नको. आणि आम्ही एक एक फोटो काढलो आणि आता जातो परत वरती. चला. काय गुण्याचं नाव काय? तर सगळा झाला व्यवस्थित. अरे एक तास लागलो ना, एक दीड तास मस्तपैकी चढलो आणि छान झालो कार्यक्रम. Trekking खूप वर्षांनी आणि आता चाललो घराक जाऊन भेटाय आता. चला, जर तुमका येवचा तर येऊ शकता काय रे. श्रावण महिन्यात सगळी व्यवस्थित रस्तो साफसफाई बी केलेली असता, तेव्हाच येवा. ग्रुप बी घेऊन या तर जरा आणखी मजा येतली. होय, ग्रुप, पाण्याची बाटली, केळी घेऊन या सगळं. आता आम्ही खालती उतारतो. चला भेटाय पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बघत राहा. Bye bye.